नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड, तुम्ही पाहत आहात बातम्या चोवीस तास. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. आपण आहोत आता धानोरा गावामध्ये. धानोरा गावातील शेतकऱ्यामध्ये रोष पाहायला मिळत आहे. काही शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान जमा झालेलं आहे आणि काही शेतकऱ्याच्या खात्यावरती अद्यापही अनुदान जमा झालेलं नाहीये. हा संतप्त सवाल आता धानोरा गावातील शेतकरी विचारत आहेत. होतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट ते ऑक्टोबरच्या दरम्यान अतिवृष्टीनं थैमान घातलं होतं, त्यातच शेतकऱ्यांच्या कष्ट आणि घाम हा वाहून गेलेला होता. त्याचबरोबर मुलांसाठी जमवलेली फीस, शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून मिळवलेली फीस सुद्धा त्या पाण्यामध्ये वाहून गेली होती. सबंध महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीनं थैमान घातलेलं असताना सुद्धा शेतकऱ्यांकडे कोणी पाहायला तयार नाहीये. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं शासन आहे का शेतकऱ्यावरचे अवहेलना करणारं शासन आहे, असा संतप्त सवाल आता धानोरा गावातील शेतकरी विचारतायत. या संबंधीमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
तलाट्याचा.
आपल्यासोबत आहेत धानोरा गावचे शेतकरी, यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांचं अनुदान कशामुळे रखडलं गेलंय. या संदर्भामध्ये काय सांगता येईल काका?
सर, मी महारुद्र भीमराव होनराव पाटील, धानोरा बुद्रुक.
हा, हॅलो.
मी वारंवार तलाट्याला माहिती देऊन सुद्धा माझं अनुदान आलेलं नाही.
हा, मी धानोरा. अं, अनुदान आणखीन बी पडलं
तरी अनुदान जर नाही आलं तर आम्ही जीवाचं काहीतरी करून घेऊ त्यांच्यासाठी.
नाही. बर बर.
शेतकऱ्यामध्ये रोष पाहायला मिळतोय, शेतकरी जीवावर बेतलेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण दुसरे शेतकरी आपल्या सोबत आहेत, सुजाण नागरिक आहेत धानोरा गावचे. एवढं मोठं प्रचंड गाव असताना या गावाची अवहेलना झालेली आपल्याला पाहायला मिळते. इथं आपल्यासोबत दुसरे शेतकरी उपस्थित आहेत, त्यांच्या खात्यावरती अनुदान जमा झालेलं नाहीये. हे अनुदान कशामुळे जमा झालं नाही हा संतप्त सवाल आता शेतकरी विचारतो. या संदर्भामध्ये जाणून घेऊयात की नेमकं काय त्रुटी येते. त्यांचं म्हणणं आहे तलाट्यांना वारंवार सांगूनही त्यामध्ये त्यांनी दखल घेतलेली नाहीये. तलाट्यांचा कुठेतरी बेजबाबदारपणा हे शेतकऱ्यांना भोवतोय का आणि तलाठी यामध्ये दिरंगाई करतायत का, या संदर्भामध्ये अधिकची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत, काय सांगता येईल काका?
आणि आणखीन पण आम्हाला अनुदान मिळालेलं नाही. दीपावलीच्या अगोदर भेटणार होतं, ते आणखीन पण भेटलेलं नाही. मग ह्याच्यावर पर्याय काय आता? शासन अं, शेतकऱ्याला जगू देणार आहे का नाही?
तलाट्याला.
हा, आणि तलाट्याला फोन लावला तर बारा महिने फोन बंद असतोय. आधार कार्ड घेऊन या म्हणलं, ते आधार कार्ड घेऊन दोन तीन वेळा बी जाऊन चेक केलं तर कॉम्प्युटरला तुमचं नाव फीड आहे म्हणते. फोन आहे का? आत्ताच फोन आलता, फोन केलतो तर बा- मला म्हणले की आता तुम्ही आधार कार्ड घेऊन अहमदपूरला या. म्हणजे घडी घडी शेतकऱ्यांना तेच काम करायचे का? आणि म, मोठ्या मोठ्या शेतकऱ्याला पडले, तीनदा तीनदा पैसे पडले ना. एकर दीड एकर, एकर दीड एकर वाल्याला तर चाराने सुद्धा पडलेले नाहीत आणखीन. त्या शेतकऱ्यांना करायचं काय? गरीब गोरगरिबांनी, आमच्यासारख्या गोरगरिबाने करायचं काय?
या संदर्भामध्ये शेतकऱ्याकडून जाणून घेतलं तर त्यांचं म्हणणं आहे तलाट्याला आम्ही वारंवार सांगून सुद्धा तलाठी यामध्ये काही दखल घेताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. तर तलाठी हे शेतकऱ्यांसाठी आहेत का शेतकरी तलाट्यासाठी आहेत, हा स्वतः संतप्त सवाल विचारला जातोय. यांच्या माध्यमातून असं कळतंय की तलाट्यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आवाज उठवला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी काम केलं पाहिजे. शेतकरी इतका शिक्षित नाहीये की तो शेतकरी ऑनलाईन करू शकेल.
बाबासाहेबांना म्हणणार होतो पण.
त्याचबरोबर पीक पाहणी असेल, शासनाने यामध्ये वारंवार ठोस आदेश देऊनही या ठिकाणी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर असतील, त्याचबरोबर तलाठी असतील, यांनी याच्यावरती कठोर कारवाई करून या शेतकऱ्यांचं अनुदान मिळालं पाहिजे, हीच भावना आता व्यक्त केली जाते शेतकऱ्यांमधून. आपल्यासोबत आता तिसरे शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांची काय अवस्था आहे आणि त्यांनी काय अनुभव घेतलाय नेमकं.
नामदेव महादू कुलपुशे, धानोरा बुद्रुक. वारंवार तलाट्याकडे जाऊन सुद्धा आमचं अनुदान पडत नाही आणि मग आता आम्हाला फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही. फाशीच घ्यावं लागेल आम्हाला आता, त्याच्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही आता. आणि दोन दिवस गेले की चार दिवसाला या, महिन्याला या, दोन महिने झाले त्यांच्या वारंवार फेटे घालून घालून आमचा जीव दखाला आला. पण तरी पण आम्ही तिथं जाऊन जाऊन तलाठी म- तिथं म्हणतो दोन दिवसात पडेल, चार दिवसात पडेल, सारखं त्यांचे तीच आहेत, दुसरं काही बोलता येईना त्या तलाट्याला. आमच्या जाणीवपूर्वक आमचं अनुदान मागे ठेवले तलाट्यानं.
म्हणजे कुठेतरी तलाठ्यावरती शेतकऱ्यामध्ये रोष पाहायला मिळतो. तलाठी गावामध्ये येत नसल्याची सुद्धा तक्रार या ठिकाणी इथं शेतकऱ्याकडून ऐकायला मिळतंय. शेतकऱ्यांचा प्रश्न अजूनही ऐरणीवरती आहे. अतिवृष्टी होऊन सप्टेंबर ऑगस्ट ते ऑक्टोबरच्या दरम्यान अतिवृष्टीनं थैमान घातलं होतं आणि अतिवृष्टीनं थैमान घातलेलं असताना सुद्धा शेतकऱ्याकडे पाठ फिरवतंय का सरकार, हा संतप्त सवाल आता धानोरा गावचे शेतकरी विचारतायत. एकंदरीतच माहिती जाणून घेतली तेव्हा असं लक्षात येत आहे, धानोरा गावातील शेतकऱ्यांमध्ये रोष पाहायला मिळतोय. त्यांचं अनुदान अद्यापही जमा झालेलं नाहीये. ते वारंवार तलाट्याकडे खेटे मारतायत, त्यांच्याकडे पूरक पैसा सुद्धा नाहीये. कारण शेतकऱ्यांना आता तुम्ही शेतकऱ्यांची व्यथा ऐकली, ते म्हणतायत आत्महत्या हा पर्याय नाहीये. दादा, हा पर्याय नाहीये. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, याने जगलं पाहिजे. शेतकरी जगला तर सरकार जगणार आहे, या जगा भारतातील जनता जगणार आहे. म्हणून जगाच्या पोशिंद्याला जर सरकार मारणार असेल तर ठोस कारवाई याच्यावरती झाली पाहिजे. वर्षा ठाकूर यांनी सुद्धा या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्या प्रशासनातील जे अधिकारी असतील त्यांनी सुद्धा या गाव पातळीवरती येऊन एवढ्या मोठ्या गावामध्ये जी अवहेलना झालेली आहे ती शेतकऱ्यांकडून आपण त्यांची व्यथा ऐकली. या संदर्भातली अपडेट्स आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून घेतली. बातम्या चोवीस तासवरती आपण नवीन असाल तर कृपया channel ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी channel वरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.